पंतप्रधान कार्यालयातील नियुक्त वरिष्ठ आयएएस अधिकारी पी. नरहरी यांनी राज्य पद्मशाली संघाच्या कार्यालयाला सदिच्छा भेट दिली.
महाराष्ट्र राज्य पद्मशाली संघमच्या सोलापुरातील पदाधिकारी आणि कार्यकारी मंडळ सदस्यांशी सुसंवाद साधण्यासाठी मध्य प्रदेश राज्य सरकार प्रधान सचिव नरहरी परकीपंडला यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांच्यासोबत हैदराबादहून निजाम कॉलेजचे प्राध्यापक यादगिरी तडका, पद्मशाली मिशनचे मुख्य समन्वयक चंद्रशेखर चिक्का, बॅकवर्ड क्लास चेंबर ऑफ कॉमर्सचे जॉईंट सेक्रेटरी सुमंत परकीपंडला, आलेय फाउंडेशनचे जनरल सेक्रेटरी व्यंकटेश कन्नम, एबीपीएस पॉलिटिकल विभाग संघमचे सेक्रेटरी तुकेश भैरी आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी अध्यक्ष भूपती कमटम यांनी सर्व मान्यवरांचं स्वागत केलं. या प्रसंगी नरहरी परकीपंडला यांनी विविध शासकीय योजनांची माहिती दिली. महाराष्ट्र राज्य पद्मशाली कायदा व न्याय विभाग संघमचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर यांनी पंतप्रधान कार्यालयातील नियुक्त वरिष्ठ I A S अधिकारी पी नरहरी यांचा यथोचित सत्कार केला. पद्मशाली फाउंडेशनचे सचिव अंबादास कुडक्याल यांनी अनेक शासकीय योजनांची अंमलबजावणी करत असल्याचं सांगितलं. या कार्यक्रमाला प्रधान सचिव यशवंत इंदापुरे, खजिनदार श्रीनिवास येमूल, सहखजिनदार अजय पोन्नम, उपाध्यक्ष मधुकर येमूल, सहसचिव मोहनदास चिलका, सहकार रुग्णालयाचे विश्वस्त श्रीनिवास कमटम, महात्मा मित्रमंडळाचे अध्यक्ष गणेश कमटम, अनिल मंगलपल्ली, श्रीनिवास सामलेटी, राजेंद्र अंकम, श्रीनिवास मंथेन, नरेंद्र धारा, सिद्धेश्वर गड्डम, सी ए श्रीनिवास गुंडेली, उद्योजक अंबादास बोल्ली, श्रीहरी कुरापाटी, अनिल कन्ना, अशोक कुमार चिप्पा, किसन आडम, प्राध्यापक रोहन कुर्री, जय मुदगुंडी, ॲडव्होकेट तुषार पामुल, ॲडव्होकेट स्वप्नील पुंजाल, उद्योजक मल्लिकार्जुन कमटम, सत्यम गुर्रम, राजमहेंद्र कमटम यांच्यासह अनेक व्यापारी, सामाजिक कार्यकर्ते, युवक उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अमरीश कमटम, श्रीपाद कमटम, राजमोगली कमटम, श्रीनिवास धारा, श्रीनिवास गाली आदींनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन यशवंत इंदापुरे यांनी केलं.